नमस्कार, आपण मस्त झणझणीत मटार रस्सा भाजी बनवणार आहोत. बनवायला काहीही वेळ लागत नाही, अगदी 10 मिनिटात बनवून तयार होते. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये 2 मोठे चमचा तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा जिरं टाकून घेऊ. जिरं असं थोडंसं तडतडलं की एक मोठा कांदा त्याला असं बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. कांद्याला तेलामध्ये 2 मिनिट असं फिरवून घेऊ. कांद्याचा हलकासा कलर बदलला की आपण 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घेऊ. हिरवी मिरची टाकल्याने भाजीला खूप छान अशी चव येते. तेलामध्ये कांदा असं सतत फिरवत असलं की पूर्ण बाजूने सारखाच शिजतो. मिनिटभर परतवून घेऊ. 1 चमचा आलं लसणाचं पेस्ट घ्यायचं आहे, चांगलं तेलामध्ये फिरवून घेऊ. 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घ्यायचं, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. याने कलर खूप छान येतो. तुम्ही आपल्या रोजच्या वापरणीतला तिखट घेतलं तरी चालेल. एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, त्याला मी असं बारीक बारीक कापून घेतलं आहे. तुम्ही टोमॅटोला किसून पण घेऊ शकता, याने ग्रेव्ही खूप छान होते. असं थोडंसं वाफेवरती 5 मिनिट शिजवून घेऊया. आपल्याला टोमॅटो वाफेवरती शिजवून घ्यायचे आहेत, पाणी न टाकता. टोमॅटो छान शिजले. मी 3 बटाटे घेतले, त्याला असे बारीक बारीक काप करून घेतले आहेत. आपल्याला बटाटे असे मसाल्यामध्ये फिरवून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिट तरी बटाटे असे फिरवून घ्यायचे, म्हणजे बटाट्याला पूर्ण बाजूने मसाला लागतो आणि 5 मिनटं वाफेवरती शिजवून घेऊ. आता आपले बटाटे थोडेसे शिजलेले आहेत. कुठलीही रस्सा भाजी बनवताना भाजीमध्ये असं गरम पाणी घालायचं, म्हणजे भाजीला कलर पण खूप छान येतो आणि भाजीला असं मस्त तर्री सुटते. 5 मिनिट आपण भाजीला शिजवून घेऊया. बटाटे आपले शिजलेले आहेत. बटाटे शिजायला थोडं मटरपेक्षा जास्त वेळ लागते, म्हणून आपण बटाटे अर्धे शिजल्यानंतरच मटर घालणार आहोत. मी 1 वाटी मटर घेतलेला आहे. आपले हे ताजेच मटर आहेत, तुम्ही फ्रोझन पण मटर घेऊ शकता. परत आपण झाकून ठेवून 5 ते 6 मिनिट शिजवून घेऊया. तुम्ही पाहू शकता खूप छान अशी आपली भाजी शिजलेली आहे. अशा प्रकारे रस्सा भाजी बनवली तर आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भातासोबत पण खूप छान वाटते. आपल्याला अशी रस्सा भाजी बनवण्यासाठी आपण घरातले रोजच्याच वापरातले मसाले वापरलेले आहेत.
बाहेरचे कुठलेही मसाले वापरलेले नाहीत. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घातल्यानंतर 2 मिनिट भाजीला झाकून शिजवून घेऊ. मस्त अशी रस्सेदार भाजी आपली 10 मिनिटात बनवून तयार होते. तर नक्की अशा प्रकारे तुम्ही भाजी बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आता थोडीशी वरून कोथिंबीर घालून घेऊया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आपली ही भाजी मस्त झणझणीत तिखट रस्सेदार भाजी कशी झाली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.